नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती या ठिकाणी काय आहे आणि या सर्वांचा परिणाम आता भविष्यामध्ये मार्च महिन्यात कशा पद्धतीनं सोयाबीनच्या भावावरती होणार आणि मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजार भाव मग जास्तीत जास्त किती वाढणार या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची आवक दीड लाख ते पावणे दोन लाख क्विंटल आहे. पण मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार, यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो, हीच ती तफावत जी सोयाबीनच्या बाजार भावाला आधार देणार आणि यामुळे मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव सुधारून आणि वधारून आपल्याला कमीत कमी चार हजार सहाशे पर्यंत आणि अत्यंत अनुकूल परिस्थितीमध्ये जर चार हजार आठशे पर्यंत जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर मित्रांनो, मार्च महिन्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान राहणार आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पर्यंत गेला तर इथं सोयाबीनची विक्रीची घाई करावी लागेल, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. म्हणून चार हजार पाचशेच्या भावावर पंचवीस ते पन्नास टक्के, चार हजार सातशेच्या भावावर पंचवीस ते पन्नास टक्के आणि उरलं सुरलं सोयाबीन चार हजार आठशे चार हजार नऊशेच्या भावावर आपल्या आर्थिक गरजेनुसार केली विक्री तर आपला होईल मित्रांनो या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आपण सर्वजण या ठिकाणी आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.